नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हा व्हिडिओ मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलेला आहे. तुम्हाला जर रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे पाइल्स. पाइल्स, ज्याला मराठीमध्ये मूळव्याध पण म्हणतात. पाइल्स म्हणजे असतं काय? तर पाइल्स हे ॲनल एरियामध्ये असतात, जे की कॉम्बिनेशन आहे तिथे असणाऱ्या रक्तवाहिन्या छोट्या छोट्या, त्याच्या आजूबाजूला असणारे काही मसल फायबर आणि कनेक्टिव्ह टिश्यू, ह्या सगळ्यांना मिळून पाइल्स म्हटलं जातं. पाइल्सचं काही काम आहे का? तर पाइल्स हे आपल्याला कॉन्टिनंट राहण्यासाठी मदत करतात. म्हणजे जेव्हा आपल्याला संडास येते तेव्हा आपण संडास कंट्रोल करतो, तर हे जे कंट्रोल करण्याचं असतं त्याला कॉन्टिनन्स मेकॅनिझम म्हणतात. तर ह्याच्यासाठी पाइल्सचं मदत होत असते. आता पाइल्सचे टाइप्स काय असतात? पाइल्सचे जनरली दोन महत्वाचे टाइप्स आहेत. एक असतं इंटरनल Hemorrhoids त्याला म्हणतात, म्हणजे ॲनल एरियाच्या आतल्या भागाला असतात, आणि दुसरं एक्सटर्नल Hemorrhoids, म्हणजे जे ॲनल एरियाच्या बाहेरच्या बाजूला असतात. तर पाइल्स चे आपण रिझन्स जाणून घेऊ की पाइल्स ची साईज वाढते का किंवा पाइल्स मधून ब्लिडिंग का होते. जनरली पोटाचं प्रेशर जेव्हा वाढतं तेव्हा पाइल्सची साईज वाढण्याची किंवा पाइल्सवर सूज येण्याची शक्यता जास्त असते. आणि जनरली होतं हे केव्हा, तर कॉन्स्टिपेशनमध्ये. जर कोणाला पोट साफ होत नसेल किंवा पोट साफ करण्यासाठी खूप जोर लावावा लागत असेल किंवा पोट साफ होण्यासाठी बराच वेळ बसावा लागत असेल पोटी सीटवर, तर अशा लोकांना पाइल्समध्ये सूज येण्याची किंवा त्याची साईज वाढण्याची शक्यता असते. दुसरं, जर कोणाला खूप दिवसांपासून खोकला आहे, जसं की काही फुफ्फुसाचे आजार असतात, लंग्सचे आजार असतात ज्याच्यामध्ये खोकला बरेच महिने चालतो, तर अशा लोकांना पाइल्स होण्याची शक्यता जास्त असते. किंवा वेट लिफ्टर असतात किंवा ज्यांच्या कामामध्ये वजन उचलणं हा त्यांच्या कामाचाच भाग आहे, अशा लोकांना देखील पाइल्समध्ये सूज किंवा पाइल्सची साईज वाढण्याची शक्यता जास्त असते. जसं जसं वय वाढतं तसं तसं मसल्स वीक होतात आणि पाइल्स प्रोलॅप्स म्हणजे पाइल्स बाहेर येण्याची शक्यता जास्त असते. प्रेग्नन्सीमध्येही पोटातलं प्रेशर बेबीमुळे वाढतं आणि कॉन्स्टिपेशन पण होतं, तर प्रेग्नन्सीमध्येही पाइल्स होण्याची शक्यता खूप जास्त असते. जर कोणाला डायरिया असेल, बराच वेळेस संडासला जावं लागत असेल आणि लूज मोशन्स होत असतील, अशा लोकांना देखील पाइल्स प्रोलॅप्स म्हणजे पाइल्स बाहेर येण्याची शक्यता जास्त असते. जर कोण्या व्यक्तींना प्रोस्टेटचा त्रास आहे किंवा लघवी करण्यासाठी खूप जोर लावावा लागतो, अशा व्यक्तींना देखील पाइल्समध्ये सूज किंवा पाइल्स प्रोलॅप्स होण्याची शक्यता जास्त असते. आता आपण जाणून घेऊ की पाइल्समध्ये सिम्पटम काय येतात. जनरली संडासच्या जागेमध्ये इचिंग होणे किंवा कधी कधी आतले कपडे ओले होणे हे पाइल्समध्ये होतं. तसेच पाइल्सची ब्लिडिंग जी असते ती खूप पेक्युलियर ब्लिडिंग असते.
जसे की हार्ड स्टूल झाल्यानंतरच ही ब्लिडिंग होते जनरली आणि ही ब्लिडिंग ड्रॉप बाय ड्रॉप होते किंवा संडासला चिटकून असते. ही संडास होण्याच्या जस्ट अगोदर किंवा संडास झाल्या झाल्या ड्रॉप बाय ड्रॉप ब्लिडिंग होत असते. कधी कधी नळ चालू केल्यासारखा रक्तस्राव होतो किंवा कमोडवर वगैरे एकदम स्प्लॅश पडल्यासारखा रक्तस्राव होत असतो. आणखीन एक गोष्ट आपण आज जाणून घेऊ की पाईल्सची ब्लिडिंग आणि दुसरी ब्लिडिंग ही कशी आपण डिफरन्शिएट करायची. जनरली जर ब्लिडिंग सोबत वजन कमी होत असेल तर ती पाईल्सची ब्लिडिंग नसते किंवा ब्लिडिंग ही सेमी सॉलिड स्टूल सोबत होते, म्हणजे पातळ संडास होते आणि तरी देखील ब्लड जाते, तर जनरली हे पाईल्सची ब्लिडिंग नसते. कधी कधी ब्लिडिंग सोबत म्युकस म्हणजे शेम खूप येतं. जर ब्लिडिंग आणि शेम, म्युकस खूप मिक्स असेल तर हे जनरली पाईल्सचं ब्लिडिंग नसतं, हे ह्याचं काहीतरी वेगळं कारण असण्याची शक्यता असते. जर ब्लिडिंग हे एक डार्क कलरची ब्लिडिंग आहे तर ती पण पाईल्समुळे नसते. पाईल्सची ब्लिडिंग ही खूप ब्राईट रेड कलरची असते. आता आपण जाणून घेऊ की पाईल्स चं इव्हॅल्युएशन कसं केलं जातं. त्याच्यासाठी फिजिकल एक्झामिनेशन म्हणजे शारीरिक तपासणी केली जाते. संडास होण्याची जागा, गुदद्वाराची जागा चेक केली जाते. तिथे काही स्किन टॅग्स आहेत का, तिथे काही सूज आहे का, काही कुठे दुखतंय का तिथे. आणि प्रोक्टोस्कोप नावाच्या इन्स्ट्रुमेंटनी ॲनल एरिया चेक केला जातो की पाईल्स इंटरनल पाईल्स आहेत का एक्सटर्नल पाईल्स आहेत आणि ते पाईल्सची साईज काय आहे आणि पाईल्सचे ग्रेड्स काय आहेत. कधी कधी जर आपल्याला दुसरे रिझन रूल आउट करायचे असतील, स्पेशली जर पाईल्सची सर्जरी करण्याची वेळ आली तर मध्ये काही दुसरं रिझन नाही ना ब्लिडिंगसाठी, हे बघण्यासाठी कोलोनोस्कोपी किंवा सिग्मॉइडोस्कोपी नावाची टेस्ट केली जाते. आता आपण जाणून घेऊ पाईल्सची ट्रीटमेंट कशा पद्धतीची असते. पाईल्सची ट्रीटमेंट ही मेडिकल मॅनेजमेंट किंवा सर्जिकल मॅनेजमेंट ह्याच्यात डिवाइड केली जाते. पाईल्स जर ग्रेड 1 आणि ग्रेड 2 असेल, ग्रेड 1 म्हणजे ब्लिडिंग होते पण पाईल्स प्रोलॅप्स झाले नाहीयेत, म्हणजे संडास गुदद्वाराच्या बाहेर येत नसतात, प्रोलॅप्स होत नसतात, त्याला ग्रेड 1 पाईल्स म्हणतात. ग्रेड 2 पाईल्स म्हणजे जे संडास करते वेळेस गुदद्वाराच्या बाहेर येतात आणि आपोआप नंतर मध्ये जातात. ग्रेड 3 पाईल्स म्हणजे जे संडास करते वेळेस पाईल्स प्रोलॅप्स होतात, जे बाहेर येतात पण नंतर पेशंटला त्यांना पुश करून आत ढकलायला लागतं. आणि ग्रेड 4 पाईल्स म्हणजे जे बाहेर येतात आणि जे मध्ये जातच नाहीत आणि ते बाहेरच इरिटेट करत राहतात किंवा कपडे सॉईल होत राहतात. जर ग्रेड आणि 1 आणि 2 हे जर पाईल्स असतील तर जनरली मेडिकल मॅनेजमेंट पहिल्यांदा दिली जाते, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की संडासला कडक झाली नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला जेवणामध्ये फायबरचं प्रमाण वाढवलं पाहिजे. जनरली 35 ते 40 ग्रॅम फायबर दिवसाला घेतलं पाहिजे, त्याच्यामुळे स्टूल सॉफ्ट होतील. पाण्याचं प्रमाण पण 3 लिटर पर्यंत रोज असावं. आणि एक्सरसाइज, ज्याच्यामध्ये एरोबिक एक्सरसाइज आहेत, स्ट्रेचिंगच्या एक्सरसाइज आहेत आणि क्रंचेस, ह्या एक्सरसाइजमुळे इंटेस्टाईन स्टिम्युलेट होतं आणि इंटेस्टाईन स्टिम्युलेट झाल्यामुळे ते प्रोपेल स्टूलला पुढे करतं आणि संडासला हार्ड बनू देत नाही.
दुसरं, ह्याच्यामध्ये स्टूल सॉफ्टनर दिले जातात, ज्याच्यामुळे संडास सेमी सॉलिड टू लिक्विड होते. स्टूल सॉफ्टनर जनरली हे फायबर वाले असतात, ज्याच्यात इसबगुल हा कंपोनेंट असतो. दुसरे स्टूल लॅक्झेटिव्ह असतात, जे की स्टिम्युलंट टाईपचे लॅक्झेटिव्ह असतात, ज्याच्यामुळे इंटेस्टाईनला प्रोपेल केलं जातं, पुढे ढकललं जातं इंटेस्टाईनच्या मसल्सला. हे जनरली लिक्विड किंवा टॅबलेट फॉर्ममध्ये असतात. आणि एक दुसरं असतं ज्यात स्टूल फक्त सॉफ्ट होतात, हार्ड होत नाही, अशा पद्धतीचे पावडर असतात जे डॉक्टर्स आपल्याला प्रिस्क्राईब करतील. ह्याच्या व्यतिरिक्त जर पेशंट्सला खूप संडासच्या जागी इचिंग वगैरे होत असेल तर सिट्स बाथ दिलं जातं. सिट्स बाथ म्हणजे कोमट पाणी एका टबमध्ये भरून ठेवायचं असतं आणि त्याच्यात 15 मिनिट सकाळी बसायचं आणि 15 मिनिट संध्याकाळी बसायचं. वॉर्म वॉटरमुळे ॲनल एरियाची सूज कमी होते आणि तिथे होणारा दाह आणि तिथे होणारी इचिंग कमी होते. सर्जिकल ट्रीटमेंट जनरली ग्रेड 3 आणि ग्रेड 4 पाईल्ससाठी असते, ज्याच्यामध्ये स्टेपलर सर्जरी असते किंवा लेझर सर्जरी असते. जर ग्रेड 2 पाईल्स असतील आणि ब्लिडिंग खूप प्रमाणात होत असेल तर कधी कधी बँड लायगेशन, म्हणजे पाईल्सला बँड लावली जातात किंवा तिथे इंजेक्शन दिलं जातं. तर आज आपण जाणून घेतलं की पाईल्स असतात काय, त्याचे प्रकार काय असतात, त्याची ट्रीटमेंट कशी केली जाते आणि पाईल्स सोडून संडासमध्ये दुसऱ्या पद्धतीचे रक्तस्राव आपण कशा पद्धतीनं डिफरन्शिएट करायचं. धन्यवाद.